Hi guys, welcome to my hi friends, me Manisha Sable. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग संध्याकाळची रुटीन सुरू करूया. हे तांदूळ घेतले मी खिचडीसाठी. हे दीदीसाठी दूध सारलॅक्स बनवून देते तिला. हे नाचणी सत्व दुधामध्ये टाकून दोन चम्मच टाकून मिक्स करून घेते. ते संध्याकाळी नाचणी सत्व खावाडते तिला. हे बघा, टाकून घेतले. आता ते मिक्स करून उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं. हे बघा, पूर्ण घट्ट होत होईपर्यंत बारीक गॅसवर होऊ द्यायचं त्याला. उकळी आल्यानंतर काढून घ्यायचं त्याला. हे बघा, बारीक गॅसवर. हे बघा, त्याला उकळी आली. आता गॅस बंद करून तिला देते. हे बघा, वाटीमध्ये काढून तिला आता देते खायला. हे माझं रोजचं रुटीन आहे संध्याकाळचं. संध्याकाळचं रुटीन माझं. हे बघा, दूध बी साईडला गरम करायला ठेवलं होतं मी, ते बंद केलं. हे बघा, आता खिचडीची तयारी करून घेते. टोमॅटो, कांदा, मेथी, तांदूळ, वाटाणे घेतले. वाटाणे व्हेज पुलाव करणार आहे मी खिचडीचा, खानदेशी व्हेज पुलाव. कुकरमध्ये टाकून घेतला मसाला सर्व, कांदा टाकला तेलामध्ये. आता खिचडी टाकून घेते मी, टोमॅटो वगैरे. आता वाटाणे टाकते. व्हेज पुलावमध्ये आम आमच्या इकडे खानदेशी व्हेज पुलाव आहे ते, आम्ही खानदेश साईडचे आहे. बघा, आता मेथीची भाजी धुवून घेते. मेथीची भाजी धुवून कुकरमध्ये टाकते. सर्व भाज्या खिचडीत टाकायच्या, टेस्टी लागते. जे पण आपल्या घरात अवेलेबल असेल ते खिचडीत टाकले, खिचडी एकदम स्वादिष्ट होते, छान लागते. बघा, खिचडीमध्ये टाकून दिलं मी. तुम्हाला स्पेशल व्हेज पुलाव खिचडी माझी रेसिपी मी ब्लॉगमध्ये टाकेले, बघून घ्यायचं. स्पेशल ब्लॉग करेन मी खिचडी व्हेज पुलावचा.
बघा, पाणी टाकून घ्यायचं. हे बघा, आता त्यांच्यासाठी मी दुपारची पोळी होती ते कडक करून घेतली, एक पापड तळून घेतला. हे बघा, खिचडी तयार झाली. चला तर मग या गाईज जेवण करायला. आता जेवून घेता आम्ही. बघा, किचन स्वच्छ केलं मी. चला तर मग माझ्या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.